आम्ही आमचं चाललोत ना, मग काम आहे मादळ मोहिला, मग काम आहे मादळ मोहिला. मी चाललो, मग तुम्ही डायरेक्ट अंगावर कसं काय लागले? हा, हे माझ्या अंगावर कसं काय आले?
दम दम दम.
शानपण नको करतो.
काय अडवलं?
मला एक म्हणायचं, चांगले कामाला अडायला नाही पाहिजे.
अहो, आम्ही आम्ही आडायला लागलो नाही, आम्ही घरी चाललो, आम्ही घरी चाललो, घरी. मागं घ्या, मागं मागं घ्या. अहो, आम्ही आडीत नाही, आम्ही आमच्या घरी चाललो, घरी चाललो, आम्ही घरी चाललो.
उभा करा गाडी.
घरी चाललो. अहो, तुम्ही हाता, अहो, अण्णा, तुम्ही हाणत
गेवराई तालुक्यातील मुळूकवाडी ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार उघडकीस आणल्यामुळे विनोद आसाराम वाघ व सुरेखा विनोद वाघ यांना सरपंचाकडून जबर मारहाण. सदर विनोद वाघ, सुरेखा वाघ हे सिव्हिल हॉस्पिटल बीड येथे उपचार घेत असताना आमच्या प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी काय म्हटले, आपण ते जाणून घेऊया. बघूया काय म्हणतात.
आसाराम वाघ, ग्रामपंचायत मुळुकवाडी येथील शिपाई कर्मचारी. मी माझ्या भावाने माहितीचा अधिकार ग्रामपंचायतला टाकल्यामुळे सरपंचाने ते राग मनात धरून मला अमानुषपणे हाणमार केलेले आहे. हाणमार केलेल्याचे नाव प्रल्हाद नारायण साबळे, लक्ष्मण नारायण साबळे, शिवाजी माणिकराव साबळे व स्वाती नितीन साबळे हे खुद सरपंच असताना मला अमानुषपणे हाणमार केले आहे. मी सध्या हॉस्पिटल बीडमध्ये.
वाघ, मुळूकवाडी. माझ्या पतीला मारल्यामुळं मी मध्ये गेल्यामुळं स्वाती नितीन साबळे सरपंच त्यांनी माझ्यावर हाणमार केली. वेळ 2 किंवा 2:30 वाजले असतील त्यावेळी झालेलं.
कशामुळे मारहाण केली?
आधी म्हणजे माहितीचा अधिकार टाकल्यामुळं हाणमार केली आमच्या धीराने.
ग्रामपंचायत पैसे हा सरपंचाने परस्पर उचललेले आहेत. 22,000चा हप्ता परस्पर सरपंचाने तरी त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. आम्ही त्याची तक्रार घेऊन पंचायत समितीला गेले तरी आम्हाला दाबदडप करत आहेत. काहीच अजूनही होत नाही. असं बोगस काम करताना जे केल्यामुळे त्यांना मार करायला लागत आहे.
आताच आपण विनोद वाघ व सुरेखा वाघ यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. कॅमेरामन सुखदेव गायकवाडसह MVW news, Beed, Mulukwadi.